Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या गाडीची दुचाकीला धडक, एकाचा मृत्यू. पुणे पोलीस दलातील निलंबित पोलिसाचा प्रताप, लाटले त्र्याहत्तर तोळे सोने आणि सतरा लाख रुपये. भोंदूबाबाचे अघोरी कृत्य, मायलेकींना सळ्याचे चटके, यातनागृहात पाहून पोलीसही हादरले. राज आणि उद्धव ठाकरेंबाबत जगद्गुरू शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांची मोठी भविष्यवाणी. व्यापारी आहात, व्यापार करा, आमचे बाप बनू नका, नेमकं काय म्हणालेत संदीप देशपांडे. मीरा रोडच्या घटनेसाठी घोडबंदरला कोणी मोर्चा काढतं का, मनसे नेत्याचा थेट मुख्यमंत्र्यांना सवाल. ठाकरे बँडचा धसका, महायुतीची मोठी खिळी, मराठी अमराठी ध्रुवीकरणाच्या भीतीने असा टाकला डाव. पंढरपूर दर्शन रांगेत भाविकाला सुरक्षा रक्षकाकडून बेदम मारहाण, भाविक रक्ताबंबाळ. वैभव सूर्यवंशीने इंग्लंडमध्ये मोडला भारतीय कर्णधार शुभमन गिलचा विक्रम. आता मधमाशांनी रोखले विमान, असे काही झाले की फायर ब्रिगेड बोलवावी लागली. बिहारमध्ये निवडणुकीपूर्वी नितीश कुमार यांचा मास्टर स्ट्रोक, महिलांना पस्तीस टक्के आरक्षण. या जातीच्या मुलींची रेट सोळा लाख, छांगूरबाबा प्रकरणात नवा खुलासा, मुंबई पुण्याशी कनेक्शन. पीएम मोदींनी अर्जेंटिनाच्या राष्ट्रपतींना चांदीचा सिंह दिला भेट, उपराष्ट्रपतींनाही दिली खास वस्तू. Go back go back Pratap Sarnaik go back, शिंदेच्या मंत्र्याविरोधात जनआक्रोश, मनसेचा मोर्चा चिघळला. इस्रायलवर मोठा मिसाईल हल्ला, अमेरिका सुद्धा बिथरली, काळजीपोटी घेतला असा निर्णय. बांगलादेशात शरिया कायदा, तालिबानाच्या इस्लामी नेत्याला निवडणूक जिंकताच शरिया लागू करण्याचा इशारा. पाकिस्तानचे समर्थन करणाऱ्या या नेत्याची होणार रवानगी, शहाबाज मुनीर यांच्या अडचणी वाढणार. रमी ड्रीम अकरा मध्ये हरला, बीडचा एएसआय चोर बनला, आधी एसपी कार्यालयात बॅटरी चोरल्या, आता दुचाकी चोरताना सापडला. सुशील केडियाचं ऑफिस फोडणारे मनसैनिक अचानक राज ठाकरेंच्या भेटीला, मीरा भाईंदर मधील वातावरण तापलं. चंदीगड गडहिंग्लज आजरा तालुक्यावर शक्तीपीठ महामार्ग लादल्यास रस्त्यावर उतरून लढाई, एकजुटीने विरोधाचा निर्धार. विद्यादीप बालगृहातील छळाच्या मुलींकडून पलायनापूर्वीच तक्रारी, पोलिसांच्या चौकशीत उघड.
माथाडी कायद्याच्या बदनामी विरोधात डॉक्टर बाबा आढाव मैदानात, आरोपींची चौकशी करा अशी मागणी. मूर्ख माणसांवर काय बोलणार, निवडणूक आली की हे, निशिकांत दुबेंवर शिंदे गटाचा प्रहार.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.